आले आले आले. आज लाडक्या बहिणींना हप्ताला वाटप सुरू झाली. अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे, खुशखबर, खुशखबर आहे लाडक्या बहिणींना. व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, जेव्हा पण हप्ता येतो ना तुम्हाला, तेव्हा मोबाईलवरती तुम्हाला SMS येतो, बरोबर ना? SMS check करा सर्वांनी. भरपूर बहिणींना SMS पडले, कारण वाटप सुरू झाली. लाडकी बहीण योजना ही सर्वात फेमस योजना आहे राज्याची आणि या योजनेमार्फत दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. आता मग वाटप सुरू झाले का? हे बघा, 3000 रुपये नव्हे तर फक्त 17 हप्त्याचे 1500 रुपये तुम्हाला भेटणार आहे आणि ही वाटप आता अजून सुरू झालेली नाही. 17वा हप्ता तुम्हाला भेटेल 4 डिसेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत, निवडणुका संपल्यानंतर. हे बघा, 2 तारखेला निवडणूक आहे, 3 तारखेला निकाल आहे, म्हणजे 4 डिसेंबरनंतर मग हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणे सुरू होणार आहे. 17 हप्ता GR पण येऊन जाईल लवकरच. ओके.